बटाट्यापासून फक्त भाजी बनवत होते असंच बऱ्याच जणांना वाटतं, पण मी आज जी रेसिपी बनवली आहे ती फक्त बटाट्यांपासून बनवली. इतकी मस्त, इतकी टेस्टी की अगदी लहानांपासून मोठे देखील आवडीनं खातील आणि पुन्हा पुन्हा हट्ट करतील की मला हीच रेसिपी हवी, अशी ही भन्नाट रेसिपी. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना 3 कच्च्या बटाट्यापासून ना मस्त अफलातून यापूर्वी कधी खाल्ली नसेल अशी रेसिपी बघतोय. त्यासाठी इथं बघा मी 3 मध्यम आकाराचे बटाटे घेतले. हे बटाटे कच्चे आहेत, स्वच्छ धुवून घेतली, ह्याच्यावरची साल काढून ते पाण्यात ठेवले आणि एक अशा पद्धतीची बारीक खिसणी घेतली. लक्षात ठेवा, इथं आपल्याला बारीकच खिसणीचा वापर करायचा आहे आणि हे बटाटे चांगले असे खिसून घेणार आहोत. बटाट्याचा अगदी छान असा बारीक जो खीस आहे तो छानपैकी पडायला पडला. त्यानंतर हा जो खीस आहे तुम्ही पाहू शकता अगदी बारीक पडलाय, त्यामुळे आपली रेसिपी ना अगदी छान होते आणि पटकन पण बनते. आता ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असतं, त्यामुळे 2 ते 3 पाण्यानं हा स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर गॅसवरती एक कढई ठेवली, कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आता आपण 1 चमचा जिरे घातले आणि जिरे बघा चांगले असे फुलले गेलेले आहेत. आता गॅस मध्यम करून त्यामध्ये 1 वाटी इतकं पाणी घातलं. आता ह्या पाण्यामध्ये आपण जो काही बटाट्याचा खीस करून ठेवला होता त्यातलं संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं आणि फक्त आता आपण बटाट्याचा खीस घालतोय. संपूर्ण बटाट्याचा खीस घालून झाल्यानंतर हे सगळं बघा चांगलं असं मिसळून घ्यायचं. आता आपण ह्यामध्ये मसाले घालूयात. ह्यामध्ये 1 चमचा गरम मसाला घातला, 1 चमचा लाल तिखट घातलं, थोडीशी बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घातली आणि हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे. अगदी 2च मसाले वापरलेत, मात्र चव भन्नाट लागते. हे बघा सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता जो काही बटाट्याचा खीस आहे तो आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे, म्हणून गॅस मध्यम करून 3 ते 4 मिनिटं हा शिजवून घेतला. 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्त अशी वाफ आलेली आहे आणि जो काही बटाट्याचा खीस होता तो पण बघा बऱ्यापैकी चांगला शिजला गेलेला आहे. त्यामुळेच आपण बटाट्याचा खीस आहे तो अगदी बारीक खिसणीने खिसला, जेणेकरून तो पटकन असा शिजला जाईल. पुन्हा बघा सगळं मिक्स करून घेतलं. ह्यामध्ये बऱ्यापैकी पाणी आहे. आता जो गॅस आहे तो बंद करून घेणार आहोत आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण अर्धी वाटी इतकं गव्हाचं पीठ घालतोय. ह्यामुळं काय होतं, ह्या रेसिपीला छान बाइंडिंग येतं. जर आपण गॅस सुरू असताना गव्हाचं पीठ टाकलं असतं तर पटकन गाठी किंवा गुठळ्या होतात, म्हणून मी गॅस बंद केला आणि त्यानंतर हे पीठ घातलं. आता हे पीठ बघा चांगलं मिसळून घ्यायचं. ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात. पीठ बघा पूर्णपणे त्या बटाट्याच्या खिसामध्ये चांगलं असं एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं. हे पीठ चांगलं मिक्स झालंय. आता आपण गॅस पुन्हा लावून घेऊयात.
आणि ह्या मिश्रणामधलं पूर्ण पाणी कमी होईपर्यंत म्हणजे पूर्ण मॉइश्चर कमी होईपर्यंत हे मध्यम गॅसवरती आपण चांगलं परतवून घेणार आहोत. कारण हे जितकं जास्त कोरडं होईल किंवा जितकं ह्यातलं पाण्याचं प्रमाण कमी होईल तितकी ही रेसिपी ना मस्त आणि कुरकुरीत बनते. हे सगळं बघा चांगलं शिजवून घेतलं. त्यानंतर गॅस बंद केला. साधारणपणे हे मिश्रण शिजवायला मला 7 ते 8 मिनिटं लागली. आता इथं बघा एका ताटाला किंवा अशा पद्धतीने एका पोळपाटाला मी तेल लावून घेतलं. हा गरम गोळा एका भांड्यामध्ये काढून तो थोडा थंड करून घ्यायचा. थोडासा कोमट झालेला गोळा आता आपण तेल लावलेला ह्याच्यावरती काढून हा थोडासा हाताने पसरवून घ्यायचा आणि त्यानंतर लाटण्यानं आपला जमेल असा मी चौकोनी आकार कट करून घेतला. इथं मी ना ह्या रेसिपीला छान चौकोनी आकार देणार आहे म्हणून मी चौकोनी आकारामध्ये हा लाटून घेतला. थोडंसं लाटण्याच्या साहाय्यानं ह्याला आपण चौकोनी आकार देऊ. तुम्ही हवं तर एखाद्या चौकोनी ट्रेमध्ये देखील हे छानपैकी असं थापून घेऊ शकता. हे छानपैकी सेट झालं की सुरीनं बघा बरोबर मध्यभागी मी कट करून घेतलं आणि त्यानंतर व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी त्या पद्धतीनं आपण हे नगेट्स कट करून घेतोय. तर आज आपण कच्च्या बटाट्यामध्ये गव्हाच्या पिठाचा वापर केले मस्त असे नगेट्स बनवतोय, जे की अगदी साधी सिंपल घरातल्या साहित्यामध्ये आणि सगळ्यांना आवडणारी रेसिपी आहे. त्यामुळे तुम्ही चहासोबत किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये नक्की बनवू शकता. संपूर्ण नगेट्स बघा मी अशा पद्धतीने कट करून घेतले. तुम्ही हवं तर ना थोड्या मोठ्या आकारामध्ये पण कट करून घेऊ शकता. अगदी छान सेट झालेत. थोडंसं मिश्रण पातळ असेल तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. इथं 2 चमचे मैदा, 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलं. त्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ घालूयात. एक मोठा चमचा मी पांढरे तीळ घातले. तिळामुळे ना अगदी मस्त खमंग असा फ्लेवर आपल्या रेसिपीला येतो. भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि छान रंग यावा म्हणून मी पाव चमचा इतकी हळद पावडर पण टाकली. हे सगळे जिन्नस बघा चांगले असे मिसळून घेणार आहोत. हे छान मिसळून झाले की त्यामध्ये थोडंसं पाणी घालून याची एक दाटसर अशी पेस्ट किंवा स्लरी बनवून घेतोय. यामुळं काय होतं, आपली रेसिपी आणखीन जास्त कुरकुरीत बनायला मदत होते. तुम्ही पाहू शकता स्लरीची जी काही कन्सिस्टन्सी आहे ती अशा पद्धतीने मी दाटसर ठेवली, जेणेकरून ती वरच्या बाजूला छान अशी कोट होईल. छान स्लरी तयार झाली. कट करून घेतलेले नगेट्स स्लरीमध्ये छान डीप करून घ्यायचे. त्यानंतर बघा हे छानपैकी चमच्यानं गरम तेलामध्ये डीप फ्राय किंवा शालो फ्राय तुम्हाला जे हवं ते तुम्ही करू शकता. इथं मी पॅनमध्ये साधारणपणे 3 ते 4 मोठे चमचे तेल ठेवले. मी जास्त तेलही घातलं नाही आणि अगदी कमीही तेल घातलं नाही आहे. मस्तपैकी छान असे कुरकुरीत होतात. आपण जे काही स्लरी तयार केले त्यामुळे काय होतं, वरती एक छान असं आवरण तयार होतं आणि त्यामुळे आपली रेसिपी ना अगदी कुरकुरीत लागते. चहासोबत तर खायला अप्रतिम लागते. मी बऱ्याच जण संध्याकाळी जर छान असं वातावरण तयार झालं असेल ना, काहीतरी मस्त खावंसं वाटलं तर ही रेसिपी बनवून घेते. खूप छान लागते. माझ्या घरी सगळ्यांना ही रेसिपी आवडते. 2 ते 3 मिनिटांनंतर ही रेसिपी आपण छान पलटवून घ्यायची आणि दोन्ही बाजूनं अगदी मस्त कुरकुरीत होईपर्यंत छान अशी फ्राय करून घेतोय.
तर आज आपण ना बटाट्याचे मस्तपैकी नगेट्स बनवलेत. बऱ्याच जणांनी मला सांगितले की ताई फक्त बटाट्याची भाजी बनवत होते की बटाट्यापासून अजून काय काय रेसिपी तर नक्की दाखव, आणि म्हणूनच मी आजची ही मस्त आणि बेस्ट रेसिपी घेऊन आले. तर छानपैकी बघा आता हे छान नगेट्स तळून तयार झाले. तेल निथळून हे काढून घेऊयात आणि आणखीन अशाच पद्धतीने बाकी नगेट्स देखील छानपैकी तेलामध्ये फ्राय करून घेतोय. इथं मी 2 चमचे मैदा, 2 चमचे गव्हाचं पीठ वापरलंय. तुम्ही पूर्ण इथं गव्हाचं पीठ पण वापरू शकता किंवा 2 चमचे गव्हाचं पीठ आणि 2 चमचे तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. तर संपूर्ण नगेट्स बघा माझे अगदी मस्तपैकी छान असे फ्राय करून तयार झालेत. रंग अगदी मस्त आलाय आणि त्यासोबत मी टोमॅटो केचप सर्व केलाय. अगदी अप्रतिम हे नगेट्स लागतात, अप्रतिम कुरकुरीत आणि मस्त लागतात, चव तर भन्नाट लागते. तर तुम्हाला माझी आजची ही बटाट्यापासून केलेले नगेट्स कसे वाटले ते कमेंटद्वारे कळवा आणि याचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनलला नक्की कमेंट करा. पुन्हा एकदा अशाच रेसिपी भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.